कामिनी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मी आज दाबेली बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: बटाटा उकडून घेतले, बारीक शेव, शेंगदाणे, मसाला, चटणी, चिंचेची चटणी, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि पाव. आणि हा मसाला दाबेली मसाला मी घरी बनवलेला आहे. चला आता एका कढईमध्ये तेल गरम करूया. त्याच्यामध्ये दोन चमचे दाबेली मसाला टाकूया, एक चमचा लाल तिखट आणि हळद, चवीपुरतं मीठ. तेलामध्ये छान मसाला फ्राय करून घेऊया आणि उकडलेले बटाटे त्याच्यात टाकून भाजी चांगली फ्राय करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून बटाट्याची भाजी छान फ्राय करून घेऊया. छान वाटते दाबेलीची भाजी आहे. छान भाजी रेडी आहे ती. आता आपली एका बाउलमध्ये काढून घेऊया मस्त गरम गरम अगदी. की त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि फ्राय केलेले शेंगदाणे. हे दाबेलीचा मसाल्यामध्ये शेंगदाणे फ्राय केलेले आहेत, ते थोडे टाकूया की छान दिसते बघा दाबेलीची भाजी. गॅसवर तवा गरम करत ठेवूया एकीकडे आणि पाव मस्तपैकी असे मधोमध कापून घ्यायचं. हे बघा, पावाला लाल चटणी सगळीकडे पसरून घ्यायची आणि चिंचेची चटणी भरपूर अशा दोन्ही चटण्या लावायच्या आणि मस्त चमचा भरून भाजी घ्यायची, तीही सगळीकडे पसरवायची पावाला. की त्याच्यावर मस्त फ्राय केलेले शेंगदाणे टाकायचे, बारीक शेव टाकायची भरपूर अशी, थोडासा कांदा, कोथिंबीर, मस्त अशी दाबेली दिसते बघा छान. आता तव्यावर तूप गरम करून घ्यायचं. आपल्याकडे बटर नाही आहे म्हणून सध्या तुपानेच बनवूया. दोन्ही साईडला मस्त पाव फ्राय करून घ्यायचे अशी कडक. आपली दाबेली छान रेडी आहे. हे बघा मस्त फ्राय झाले एकदम.
तिला सजूया मस्तपैकी. आपल्याकडे डाळिंबाचे दाणे नाही आहेत, नाही तर सगळं साहित्य आहे. मस्त दोन्ही साईडला बारीक शेव लावून घेऊया. छान दिसते अगदी. त्याच्यावर चटणी, चिंचेची चटणी, थोडासा कांदा, कोथिंबीर आणि शेव. मस्त दाबेली झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे. चला तर मग लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा दाबेली कशी झाली आहे ती.